नंतर बाहेर पंजाचा झेंडा आम्हाला फडकताना बघायला मिळालेला आहे.
मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगत होतो, जेव्हा आपण उमेदवारी अर्ज भरला तेव्हापासून, या वेळेला इंडिया विकास आघाडी तथा इंडिया गठबंधन या बाजूने कौल जनता जनार्दन देणार आहे. परंतु आत्ताशी पंधरा फेऱ्या झालेल्या आहे, आम्ही त्रेचाळीस हजार मतांनी पुढे आहोत, अजून किमान दहा फेऱ्या बाकी आहेत. त्याच्यामुळे मी फार याच्यावर काही मत व्यक्त करण्यापेक्षा इतकंच म्हणेल की तो सकाळपासून आम्ही जो ट्रेंड पाहतो, ज्या पद्धतीने मतदारांनी कौल दिलाय तो जालन्यामध्ये तरी अतिशय संतगतीने महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून किंबहुना मला अतिशय चांगली लीड देण्याचं काम आतापर्यंत केलंय. अवघ्या पंधरा फेऱ्यामध्ये जवळजवळ पन्नास हजार आम्ही जाऊन पोहोचलोय आणि अजून एक दहा बारा फेऱ्या, साधारण चोवीस फेऱ्या किंवा सव्वीस फेऱ्या होतील. काही मतदारसंघात चोवीस आहे, काही मतदारसंघात सव्वीस आहे. आणि इथून पुढे आम्ही कोणत्याही फेरीमध्ये कमी पडणार नाही याची खात्री आम्हाला वाटायला लागलेली आहे, कारण मतदारांनी त्या पद्धतीने कौल दिलेला आहे.
सात फेऱ्या लीड होती तुमची सलग,
एकीकडे हायटेक एवढी हायटेक
जी
सात फेऱ्या लीड तुमची सतत होती, पुढचं पण तसंच राहील असं वाटतंय? अनुमान पुढचं काय कुठल्या पेट्या उघड?
हो हो अगदी मागच्या वेळेला ज्या सात फेऱ्या लीड होत्या त्या अतिशय कमी फरकाने होत्या, तीन हजार, दोन हजार, एक हजार. आता पाच पाच दहा दहा हजार मताच्या फरकाने लीड घ्यायला लागलोय. साधारण अठरा हजारानंतर ज्या फेऱ्या सुरू झाल्या त्या डायरेक्ट पाच हजार, सात हजार, आठ हजार, नऊ हजार अशा मतांनी फरक होऊ लागला. त्यामुळे यानंतरच्या फेऱ्या सगळ्या चांगल्या लीड देणाऱ्याच आहेत.
दोन हजार नऊच्या नंतर तुम्हाला.